पहिल्यापासून लाव, तिथं मजा आहे बाय. हा, लावतो.
ए, काय चाललंय रे राम्या?
हा, काय नाही अण्णा.
ए काय नाही, हे बघ विसरलो ना परत. अ, एक दोन तीन.
अण्णा,
हा
हजारचे सुट्टे द्या ना.
हा, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा. हा
येतो अण्णा.
हा. ए थांब तू थांब. हे बघ आत्ता सोडतोय, परत लेट आला ना तर खाडा नक्की. काय?
हं, काढा नको, उद्या वेळेवर येतो.
हा नाही.
हं, हा.
ए आणा तो मोबाईल इकडे, दुपारीच बॅटरी डाऊन करता. काय घाण बघत असत रे? हा हा?
काय नाही अण्णा, डिस्कवरी पाहत होतो.
तुझ्या बापाने बघितली होती डिस्कवरी. आणतो मोबाईल.
ये दो तीन सौ साठ वाला.
चार सौ तीस.
इतना क्या चेक कर रहे हो? हाँ, अभी बैंक से लेके आया मैं.
सेठ, पाँच सौ हजार का नोट चेक करना पड़ता है, आजकल भरोसा नहीं.
भरोसे नहीं मतलब? कौन दे रहा है देखो ना. परमानेंट म्युनिसिपल काम करे, तुमको फंसाने के लिए नहीं आया इधर.
काय आणलं?
मिठाई. <laughs> ठीक है.
श्रद्धा, आता नको खाऊस, जेवण झाल्यावर खायचं मग. हा, कोणी दिली?
धोनी कुठे?
गेला असणार मोठ्या मैदानात. अजिबात ऐकत नाही. नको म्हटलं तर मुद्दामून करतो.
बबनराव, सुट्टी का काय आज? अहो किती चकरा मारायला लावता तुम्ही? हा, मग उगाच आम्हाला त्या वहिनीला त्रास द्यावा लागतो. आठवडाभर रोज येतोय मी. अहो चार महिने म्हणजे खूप होतात. आमची पतसंस्था तुम्हाला कसं कर्ज देणार परत?
चार हजार आहेत, एक हजार. हम्म आता हे झालं दोन महिन्याचं, असंच आणखी दोन महिन्याचं द्या म्हणजे झालं.
अजून किती कर्ज आहे बाकी?
अहो या दोन महिन्याचं तर भरा आधी.
किती किती बाकी आहे?
सदुसष्ट हजार पाचशे तीस. येऊ येतो वहिनी.
बरं झालं बाई, दोन महिने तोंड बघायला नको मेल्याचं. तुम्हाला म्हणलं होतं ना मी बरोबर जेवणाच्या वेळेला टपकतो. कसले आले होय पैसे?
ते भंगाराचा साईड बिझनेस सुरू केलाय, बॉसने दिले,
खावा आणखीन चपाती. मला द्या की थोडेसे पैसे. हा, वाण्याचे थकलेत ना, आधीच दिले की नवीन किराणा मिळतो.
उद्या देतो.
आणि मी काय म्हणत होते, आपण खोलीचा रंगकाम करूया का? आणि पत्रा बिलाई काळा झालाय बघा, वय की नाही? मागच्या वर्षी नाही का दिवाळीला आपण करणार होतो बघा, पण आपल्याला ते नाही म्हणजे जमत असेल तर केलं असतं असं.
मम्मी लवकर जेवायला दे, मला लई भूक लागली आहे.
काय रे मूर्खा, तुला म्हणलं होतं ना तिकडे मोठ्या मैदानाकडे जाऊ नको म्हणून, ऐकत नाहीस बाय? हा, दोन शिंग फुटली आहेत बाई तुला, ऐकत नाही काही नाही, अभ्यास करायचा नाही, बॅट उचलायचे निघायचं खेळायला ते.
मम्मी माझा अभ्यास.